जय जिजाऊ, जय शिवराय. माझी फॅमिली बघा, मी इथे साधी सुधी पातळ बटाट्याची भाजी बनवत आहे. ओलं खोबऱ्याचं वाटण आहे ना, त्यामुळे तसं दिसतं. आणि इथे शेंगदाण्याच्या लाडूसाठी शेंगदाणे भाजत आहे. ओल्या खोबऱ्याचं वाटण चांगलं बारीक होण्यासाठी आपण पाणी घातलं ना, मग ते वाटण लगेच खराब होतं, आंबूस होतं. त्यामुळे असं मोठं असलं तरी चालेल, पण आपण पाणी घालायचं नाही. थोडंसं बनवून लगे वापरायचं असेल तर आपण, पण असंच छान लागतं बरं का. हळद घातली आहे बघा आता त्यामध्ये. आपला घरगुती काळा मसाला दोन चमचे, तिखट लागतं बऱ्यापैकी, दोन आणि अर्धा. असं त्याच्या पप्पाला पातळच भाजी आवडते. आणि याच्यामध्ये आता ॲलो ॲड करते. असं सगळं मसाल्याला लागला पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. असं आपण मी तेल पण नाही जास्ती टाकणार, कमी तेलकट खाणं चांगलं आहे आरोग्याला, त्यामुळे तेल नाही जास्ती. सगळं भाजून दिलं. आपण नंतर गरम पाणी वापरायचं भाजीला. कोणत्याही पातळ भाजीला गरम पाणी कोमट वापरायचं किंवा उकळलेलं, भाजी चविष्ट होते. जास्ती काही गडबड असेल तर ठीक आहे. आणि कढई उतरते, पाणी ठेवते दोन मिनिट. तर कुठल्या कोणत्या कोणत्या माझ्या बहिणीची तयारी झाली आहे, रक्षाबंधनची तयारी चालली असेल, भावाकडे जाण्याची, माहेरी जाण्याची, हो ना. उद्या लवकर उठायचं, कामे आवरायची, भावाकडे जाण्याची ओढ, माहेरी जाण्याची ओढ प्रत्येक स्त्रीला असते ना उद्या, प्रत्येक बहिणीला. खरंच मुलीचं बोलाल तेवढं म्हणजे कमीच आहे. असं चांगलं भाजलं, आता आपण पाणी ॲड करणार आहोत.
खाट उठला त्याच्यामुळे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. असा सुक्का आलू पण खूप छान लागतो. शिजून अजून थोडा रसा कमी होतो ना, त्यामुळे नंतर ना शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणा कूट इकडे ठेवला आहे बघा. तर या तुमच्या दीदीची बटाट्याची भाजी बनवली आहे दीदीने, या खायला म्हणजे शेंगदाण्याचा कूट ॲड केला ह्याच्यामध्ये, मस्त लागते बस. तर मस्त चपाती किंवा मक्याची भाकरी, आमच्यात सगळं भाकरी, मकाईची, ज्वारीची, बाजरीची सगळे पिठे लागतात बघा त्यावेळी. तर इथे शेगडी ठेवून देते. तर आवडली असेल दीदीचा बटाटे भाजी नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माझी फॅमिली.